नमस्कार, जय महाराष्ट्र. ओमराजे निंबाळकरांचा आज भाजपमध्ये प्रवेश. पहा आजची सर्वात मोठी बातमी. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर हे आज भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. शिवसेना फुटीनंतर एकनिष्ठ राहिलेले खासदार ओमराजे निंबाळकर पुन्हा एकदा लोकसभेला ठाकरे गटाकडून उभे राहत विजयी झाले होते. उद्धव ठाकरे यांचे जवळचे विश्वासू आक्रमक चेहरा म्हणून ओमराजे यांना पाहिलं जातं. धाराशिव जिल्ह्यात ओमराजे यांच्या प्रचंड दबदबा असून केलेली विकास कामे, गरिबांचे कैवारी, सामान्य जनतेसाठी धडपणारे एकमेव नेतृत्व म्हणून ओमराजे निंबाळकर यांच्याकडे पाहिलं जातं. मात्र अशातच ठाकरे गटाचा मुंबईला एक मेळावा झाला. त्या मेळाव्याला ओमराजेंची अनुपस्थिती होती. त्यामुळे सोशल मीडियावर ओमराजे भाजपत जाणार असल्याच्या चर्चा या ठिकाणी सुरू झाल्या. मात्र याबाबत ओमराजे यांना विचारलं असता त्यांनी या गोष्टीचं खंडन केलं. मात्र ते भाजपमध्ये प्रवेश करणार या बातमीने अनेकांना धक्का बसला हे मात्र नाकारता येणार नाही. याबाबत तुम्हाला काय वाटतंय खाली कमेंट्स करा. जय महाराष्ट्र.